तुक्या, तुला कसं रे वाटतं, लग्न झालेलं माणसाचं काय लय सुखाने चाललेलं असतं का?
काय रे? अरे मला तर आता लग्न झालेलं नाही माझं.
हा.
पण मी असं ऐकलं, लग्न झालं ना सारखं त्या बाबाच्या माग आणा रे आणा रे आणा रे हेच लागलेलं असतं बघ सारखं.
हा, हा, पण त्या आणण्यात पण मजा असते बाबा, संसार आहे दोघांचा.
बरोबर.
आपण काम करायला पाहिजे का नाही?
हा.
हा, बायका माणसं पण सगळा संसार व्यवस्थित सांभाळते. आता आपण त्यांच्या हाताखाली काय वस्तू आणून दिली तर काय त्यात बिघडलं?
बरोबर आहे.
बायको पण चांगली गुन्हे आहे का नाही?
काय बाई हा माणूस आहे, जेव्हा तो नुसतं इथं बसलाय वे. वाटलंच मला, हे तर मला वेळ दे म्हणलं तर मला वेळ देत नाही. हं, आणि ह्या तुका संग येऊन बसतो, दुसरी सवत असल्यासारखंच आहे हे. काय करू ना, कसे ह्यांची जिरू.
हा.
आपण तिला उठ म्हणलं की बायको उठती, तिला बस म्हणलं की बायको बसती.
उठती. हा. बसती.
आपल्या ऐकण्याच्या बाहेर ऐका?
नाही.
हा, मग तोच खरा संसार.
संसार. हा.
आता तू बघ, तुझ्या वहिनीला जर मी दम दिला चल जा, तर लगेच बायको तरा तरा जाते.
हा. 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 जात.
मी पण ना काशी कशी जिरवते ना बघाच. हॅलो.
हा, असं आहे आपलं.
बरोबर.
बरोबर आहे ना?
बरोबर.
हा, मग
बायको आपल्या शब्दाबाहेर नसली पाहिजे बघ.
अजिबात नाही.
हॅलो,
चायला तू क्या
हा.
काय रे,
आवाज कुठला येतो रे?
तेच मी बघतोय ना रे.
अरे काशी वहिनी आहेत, काशी वहिनी.
मी घराच्या माग आले.
गोडी गोडीने बोलती का, ये इकडं आणि इकडं, मी घराच्या पाठीमागं आले.
हा, नाही नाही, आतापर्यंत कळलं का कुणाला? हा,
काय माहिती फोनवरती कोणाशी बोलतायत रे?
शायला हिला काय पडलं घराच्या पाठ?
सख्याला वय अजिबात नाही कळणार.
ही बोलण्याची पद्धत आहे का? थांबतो क्या.
थांब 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 थांब, बस बस जरा, बस जरा, अजून थांब, काय बोलते ते ऐक जरा.
हा, तुमच्या आवडीची साडी घालून आले मी.
साडी घातली.
आता माझ्या आवडीची कधी घातली का नाही हिने?
काय पण काळजी करायची नाही, त्या सख्याच्या ना ढंग नावाशी लात घालून येणार आहे मी तुमच्याकडे कायमचीच. हा.
तू क्या आईला
आईला मी म्हणत होतो बायको किती चांगली असली ना तर बाई नवऱ्याला चुकवती म्हणजे चुकवतीच.
डुंगावून
लात मारणार.
लय बेकार होते गड्या आता काहीतरी.
हा, आतापर्यंत कळलं का कोणाला? नाही कळणार, काय काळजी करायचं नाही. हा
तू क्या तर आता मला जाऊ दे तू.
अरे अरे थांब, बस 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 जरा, बस बस, राग जरा शांत कर, राग जरा शांत कर, थांब जरा.
नाही नाही नाही, आपलं प्रेम असंच राहणार आहे कायम.
काय खरं नाही बा. तू क्या चल गड्या, हिला आता ना मी चांगलं हिला लाड नाही करायचं आता. चल चल चल.
चालतंय. ठेवते ठेवते मी. हा नंतर.
काय ग, कोणाशी बोलते एवढं गुलू गुलू? कोणाशी बोलते गुलू गुलू सांग. बैरी झाली ना, लय वेळ लावला होता फोन कानाला.
काय म्हणले का मला?
काय म्हणलं का त्या झाडा खालून किती वेळ झाला आम्ही बघतो तुझी नाटक.
मी
काय कोण होता तो?
कोण?
कोण होता तो फोनवर बोलत होती तू?
मला नाही माहिती.
तू क्या हिला समजावून सांग, माझा राग किती बेकार असतो तू सांगतो का नाही सांग.
हा वहिनी, एकदा याला राग आला ना, हा काय पुढचं मागचं बघत नाही.
हा
<laughs> छान आहे छान आहे
काय असेल तर खरं खरं सांगून टाका.
भाऊजी.
हा
आजचा जग लय भारी होता.
आजचा जोकडे भारी होता. तू हलक्यात घेते मला, तू हलक्यात घेते मला. नीट सांग कुणाशी बोलत होते पहिल्यांदा मला सांगते का नाही तू? सांगते का नाही?
नाही सांगत जा.
नाही सांगत जा.
नाही सांगणार.
अगं नाही सांगणार, सांग म्हणतोय तुला.
नाही. कसं आहे ना अहो, मला का नाही घरात लय काम पडले, काम करायचे.
लय काम पडले
मी जाऊ का?
तू क्या तू जार ह्या विषयाचा मी फैसलाच पाडून येतो. चल बघू तुझी किती काम आहेत ते.
बरं जा तुम्ही.
ऐक ना, तुम्ही करणार आहे का काम घरातली?
करतो मी काम, पण तू चल पहिल्यांदा सांग मला कुणाशी फोनवर बोलत होती.
नाही, पहिली काम करावी लागतील.
अगं करतो काम मी, पण मला पहिल्यांदा सांग तू कुणाशी बोलत होती.
पहिली काम करणार का? हा म्हणा, पहिली काम करा, मग मी ठरवते सांगायचं नाही.
करतो पहिल्यांदा सगळे काम करतो, मला कळलं पाहिजे काय.
चला ना काम करा, चला.
चल तू सांगूच नको. तुला आहे ना आज तुला सख्याचा दाखवतोच राग. काम करायला लावली मला,
हळू, भांडी फुटतील.
कळतंय मला, ऐकायचंय ना मला पण.
हळू मोडतील भांडी, हळू घासा जरा, खरकट पण निघा ना.
कट पण निघाला. काय काय करावं लागतंय. करते कारभार स्वतः, फोनवर बोलती आणि आम्हाला ऐकायचंय ना, त्यामुळे लागतंय करावे.
ऐकायचंय ना?
हो ऐकायचं, पण तू सांगच.
ऐकायचंय ना?
हा
मग माझ्या भांड्यावर राग काढायचं नाही. हा, लग्नात दिल्यात माझ्या आईने भांडी.
नाही काढत.
हा
तुझ्या आईची भांडी आणि घासतोय मी.
माझ्या आईचीच भांडी.
अय सख्या, काय करतोय?
ए पहा काय करतो, लागले बॉम्ब लायला. त्याला तुमचा तर आज कार्यक्रमच करेल बघा. झाली ना भांडी, तुमच्याच मागं लागतो. पळा,
सख्या भांडी घासतोय. ही बातमी गावात पोचावलीच पाहिजे. कसं मग? चल मग. सख्या भांडी घासतोय, सख्या भांडी घासतोय, सख्या भांडी घासतोय. चल मग सख्या भांडी घासतोय.
तुझ्यामुळे होतंय सगळं. हम्म,
घासा पटपट पटपट, नुसती बडबड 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 जावा तवा असते चालू. एक काम नीट जमत नाही. हळू वाटत घाण होतंय.
हळूच हळूच चाललंय.
मी जाते घरात, झालं की या.
झालं की या. अगं भांडी घासली ना,
सगळी बसा खाली बसा, सगळी भांडी घासायची. सगळे झालं की घेऊन या घरात. हा मी हायच, जरा आराम कर.
सांगशील ना पण.
हो
ए ये बाहेर. अगं येतेस का नाही?
हो, हळू जरा, किती ओरडताय हो
किती ओरडताय हो. ही बघ तुझ्या आईची भांडी सगळी झाल्यात घासून. हा, आणि स्वच्छ घातल्यात, हेच राहिले तेच राहिलं, बघ जरा नीट.
भया. हा छान घासलं तर
हा आता सांगा
सांगू वय.
मग.
काय सांगाव बाई, लई काम पडलं तर अजून बाकी, ती कोण करणार?
लय काम पडल्यात बाकी.
मग ते अख्खं अंगण झाडून घ्यायचंय, सुकाय टाकलेले कपडे काढायच्यात.
तू ते एकच काम बोलली होती मला फक्त.
नीट आठवा मी काय म्हणलो होतो, लय काम पडल्यात, सगळी काम झाल्याशिवाय मी नाही सांगणार. आणि तुम्ही पण म्हणले होते की मी सगळी काम करतो.
हा मी म्हटलं
आठवा.
मग आता ही पटांगण कोण मी जाडायचं का?
नका, नाही सांगत मग मी जाते.
नाही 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 नाही, सांगशील ना? पटांगण जाडून घेता. पटांगण जाडून जर झालं नाही सांगितलं बघ नक्की.
नाही सांगणार ना. घ्या झाडून,
आता भांडी कशी घासले तसं पटांगण पण जाडून काढतो.
काम कमी बडबडत जास्त असते. घ्या झाडू, उरका
बर घेतो जाडून, मग तुला सांगतो मग मी.
जावा. बडबड.
काय रे,
बोला.
अरे तू काय करतोय हे?
झाडू मारतोय झाडू.
हा, तू काय झाडे मारतो?
का मारतोय म्हणजे मला मजा वाटते म्हणून मारतोय.
तसं नाही, काशी कुठे गेली?
मग काशी आराम करते.
आपण लग्न कशासाठी करतो रे? हा, हे असे घरातली कामं करायला
आता काय सांगायचं तुम्हाला, मला मस्ती आली मस्ती झाडू मारायची.
असं?
हा
तू घरातली कामं करत बस, गावामध्ये सगळे बॉम्ब झाली.
बाबा मग कसले बाबा
हा, अरे तू भांडी घासतो म्हणून.
भांडी घासतो म्हणून
हा,
चालतंय, तुम्ही जा, आम्ही भांडी घासू नाही तर झाडू मारू, तुम्हाला काय करायचंय?
मला काय करायचंय, बस करत काम, मला काय.
जावा, लागले हसायला.
ए काशे ये इकडे, झालं सगळं झाडू ना पटांगण. अगं येते का नाही?
काय हो, जरा डोळा लागला होता.
काय हो, तुला बोललो तो मी पटांगण झाडून काढतो, मला सांग तू काय झालं ते सांग. सांग, फोनवर कोणाशी बोलत होती?
सांगावं लागल.
सांगावं लागल म्हणजे आपलं ठरलं होतं तसं. सांगा ग.
कपडे राहिले ना,
आता कपडे बरं राहिलेत का? मीच काढायचेत का? अगं सांग,
मी काढू?
मग मी काढणार आहे का?
चाललंय, मी नाही सांगत.
ए, कपडे काढल्यावर सांगशील ना ग. भांडी घासली, पटांगण झाडलं, आता कपडे आणतो. ए हे बघ, आता कपडे काढून आणल्यात. किती काम करून घेते ग? भांडी घासा लावली, पटांगण झाडायला लावलं, आता कपडे काढायला लावली. आता तरी सांग की.
होय, तुम्ही मला वेळ देता का हो थोडा तरी?
अगं लय वेळ देईल तुला, पण मला सांग ना ग बाई, सांग.
सकाळी बसा म्हणलं तर गेले तुक्या संग तिथं गप्पा मारत बस.
ए ते तू क्या जळाला, त्याचं नको नाव काढू सारखं. तू पहिल्यांदा सांग बर का, कुणाचा फोन होता ग?
होय, मला ना काहीतरी विचारायचं होतं, राहून गेलं.
अगं आठव, तू चांगला आठव. सांग सांग, तसं नाही कर.
काम करून कसं वाटलं?
अगं बरं वाटलं, तू पहिल्यांदा सांग. अगं तसं नाही करावं. अगं माणूस आहे ग मी, कवर मला तू बैलासारखा राब राब राबवून घेतला. हा
बघा तुम्ही अजून बी विनवण्या करत नाही, असं आहे तुमचं. मी नाही कशाला सांगू नका
अगं विनवण्या का तुझ्या पाया पडू आता. सांग अगं सांग, तसं नाही करावं.
सांगू.
हा
ऐकायचंय?
अगं सांग ना,
कोणाचा फोन होता सांगू?
सांग ना.
बाई मला लाज वाटते, जाऊ दे तिकडं.
ए तुझी लाज आता काय तुला सांगू. अगं सांग सांग सांग, तसं नाही करावं लागा.
सांगू? हाय का डेअरिंग तुमच्यात ऐकायची?
डिरिंग लय डिरिंग आहे. सांगते का नाही तो पहिल्यांदा सांग.
सांगते. त्यांना माझं रिचार्ज संपलंय, त्या रिचार्ज वालाचा फोन होता.
हा ह्याच्या आईला हे रिचार्ज वाला होता.
सोड. भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी.
लाखाचे केले 12,000, घराला नाही हो एक हिदा. काय सांगता? लाखाचे केले 12,000, घराला नाही हो एक हिदा. लाडीगोडी करून आणतोय धरून, लाडीगोडी करून आणतोय धरून, सासरची बैल जोडी. भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी. भारी भारी लय भारी माझी वैताग.